विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी T C S I B P S पॅटर्ननुसार जी के जी एसचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेणार आहोत. या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न घेता प्रश्नाला सुरुवात करूयात. खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशासाठी कौटुंबिक न्यायालय अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी विस्तारित करण्यात आला नाही? तर याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या समुदायाचा दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकातील लोकसंख्या वाढीचा दर हा भारतातील एकूण विकास दरापेक्षा जास्त आहे? तर याचं उत्तर आहे मुस्लिम. समोरचा प्रश्न, मोहम्मद सिराज हा खालीलपैकी कोणत्या I P L दोन हजार तेवीस संघाचा एक सदस्य आहे? तर याचं उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. समोरचा प्रश्न, अमित शहा यांनी या कोणत्याच्या राज्य विधानसभेच्या आवारात भगवान बसवेश्वर आणि नाथप्रभू कॅम्पेगौडा यांच्या पुतळ्याचे अनावरण केले? तर याचं उत्तर आहे कर्नाटकमध्ये. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते हे भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्ये आणि ते कोणत्या देशातून घेतले आहे याबाबतचे चुकीचे संयोजन आहे? तर याचं उत्तर आहे न्यायिक पुनर्विलोकन, कॅनडा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश हा बहुराष्ट्रीय युद्धखेळ असणाऱ्या ओरियन तेवीसचे आयोजन करत आहे? तर याचं उत्तर आहे फ्रान्स. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी राजस्थान राज्यातून वाहत नाही? तर याचं उत्तर आहे नर्मदा नदी. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दिल्ली मुंबई द्रुतगती मार्गाचा दिल्ली दौरा लालसोत विभाग राष्ट्राला समर्पित करण्यात आला आहे. या दिल्ली मुंबई द्रुतगती मार्गाची एकूण लांबी किती आहे? तर याचं उत्तर आहे तेराशे ऐंशी किलोमीटर. सॉरी. समोरचा प्रश्न, भोरघाट हा डॅश डॅशच्या दरम्यान असलेला एक पर्वतीय मार्ग आहे. तर याचं उत्तर आहे मुंबई आणि पुणे. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात दहावी national open race walking championship आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे झारखंड. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या साक्षरता दर असलेले बिहार हे सर्वात कमी साक्षर राज्य आहे. तर याचं उत्तर आहे त्रेसष्ट पॉईंट ब्याऐंशी टक्के. समोरचा प्रश्न, सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीसपासून द्विवार्षिक संयुक्त लष्करी सराव अजेय वॉरियरचे सातवे पर्व खालीलपैकी कोणत्या देशासोबत सुरू झाले आहे? तर याचं उत्तर आहे युनायटेड किंगडम. समोरचा प्रश्न, सिंधू आणि सतलज यांच्या दरम्यान येणारा हिमालयाचा भाग हा पारंपरिकपणे डॅश डॅश हिमालय म्हणून ओळखला जातो. तर याचं उत्तर आहे पंजाब. समोरचा प्रश्न, अनंत लक्ष्मण कान्हेरे यांना एकोणावीस एप्रिल एकोणीसशे दहा रोजी ठाणे कारागृहात फाशी देण्यात आली तेव्हा त्यांचे वय किती होते? तर याचं उत्तर आहे अठरा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी द्वीपकल्पातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे आणि ती मध्य प्रदेशातील अमरकंटक पर्वतरांगांजवळ उगम पावते? तर याचं उत्तर आहे नर्मदा नदी. समोरचा प्रश्न, कोविड नाईन्टीन इनकोव्हॅक रोधक लसीबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर याचं उत्तर आहे ती भारत बायोटेकने विकसित केलेली आहे. समोरचा प्रश्न, हिमाचल प्रदेश राज्यातील खालीलपैकी कोणत्या जमातीला सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आला? तर याचं उत्तर आहे हट्टी. समोरचा प्रश्न, मुकुंदराव पाटील यांनी एकोणीसशे दहाच्या सुमारास सातारा येथे खालीलपैकी कोणती सामाजिक सुधारक संस्था स्थापन केली होती? तर याचं उत्तर आहे बहुजन समाज. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या घनता सर्वात कमी होती? तर याचं उत्तर आहे गडचिरोली. समोरचा प्रश्न, मे दोन हजार तेवीसमध्ये भारतीय नौदल व संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने डी आर डी ओ या नावाच्या स्थानिक पातळीवर बनवलेल्या एअर ड्रॉपेबल कंटेनरची पहिली यशस्वी चाचणी घेण्यासाठी सहकार्य केले. तर याचं उत्तर आहे A D C one fifty. खालीलपैकी कोणते हे पेशीमधील रासायनिक अभिक्रियेसाठी एक माध्यम म्हणून कार्य करते? तर याचं उत्तर आहे पेशी जीवद्रव्य. समोरचा प्रश्न, फ्रान्सिस क्रिक यांनी आण्विक जीवशास्त्रातील प्रथिन निर्मितीचा मूलभूत सिद्धांत मांडला, ज्यामध्ये असे म्हटले आहे की अनुवांशिक माहितीचा प्रवाह D N A, M R N A, protein असा आहे. संदर्भ प्रोटीन, प्रथिन, एक्स आणि वाय कार्य दर्शवतात. तर याचं उत्तर आहे एक्स बरोबर प्रतिलेखन आणि वाय बरोबर स्थानां स्थानांतरण. सॉरी. समोरचा प्रश्न, विविध शेवाळे आणि यकृतकांना लिव्हरवॉर्ट्स अंतर्गत गटबद्ध केले जाते. तर याचं उत्तर आहे ब्रायोफायट्स. समोरचा प्रश्न, अठरा मे दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवसा व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे शेखर चत्रे. समोरचा प्रश्न, भारत सरकारची खालीलपैकी कोणती योजना ही अल्पसंख्याक समुदायातील उमेदवार विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण आणि संलग्न योजनांशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे नया सवेरा. समोरचा प्रश्न, नमुना नोंदणी प्रणाली पत्रिकेनुसार वर्ष दोन हजार वीसमधील महाराष्ट्रातील बालमृत्यू दर किती आहे? तर याचं उत्तर आहे सोळा. समोरचा प्रश्न, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया नावाच्या भारतीय जैवतंत्रज्ञान आणि बायोफार्मास्युटिकल कंपनीचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. समोरचा प्रश्न, अरबी समुद्राला लागून असलेल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीची लांबी किती आहे? तर याचं उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्राचे सामाजिक कार्यकर्ते यांच्या अथक प्रयत्नांमुळे अठराशे एक्क्याण्णवचा संमती वय अधिनियम एज ऑफ कन्सेंट ॲक्ट मंजूर झाला. तर याचं उत्तर आहे बी एम मलबारी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती गोदावरी नदीची उपनदी नाही? तर याचं उत्तर आहे बोरी नदी.
तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट पाचशे प्रश्न आहे. त्यात इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीज फक्त एकोणपन्नास रुपये ठेवले आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर वरील क्यू आरवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram I डीला टाका. मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला खूप उपयुक्त पडेल परीक्षेसाठी, त्यासाठी हिला परचेस नक्की करा.